प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या एकोणीस नोव्हेंबरच्या भागामध्ये घरामध्ये सुतकी वातावरण असतं. सगळे कोळे कुटुंबीय आता खूपच चिंतातूर असतात. कोमलच्या सोबत हे सगळं घडलेलं असतं आणि त्यामुळे इकडे आता सांगायला लागते इंद्रा, हे बघ, तू अजिबात काळजी करू नकोस, तोच मुलगा आपल्या लायकीचा नव्हता. या शेवंताला सुद्धा कळत नाही कुणाचं स्थळ पाठवायचं कुणाचं स्थळ पाठवायचं नाही, असं म्हणत इकडे सगळेजण सगळेजण या सगळ्यामध्ये आता इकडे कोमलला मोटिवेट करण्याचा प्रयत्न करत असतात, जेणेकरून या सगळ्यामध्ये कोमलला बरं वाटावं. मग मुक्ता म्हणते, कोमल बाळा, तू त्या माणसांचा विचार करू नकोस, त्या मुलाचा तर अजिबात विचार करू नकोस. हे बघ, असे एक काय असे शंभर मुलं तुझ्यासाठी लग्नाच्या लाईनीमध्ये उभे आहेत. यावरती कोमल म्हणते, वहिनी, इथे प्रश्न या मुलाने नकार देण्याचा नाहीये, प्रश्न आहे तो माझ्यामधल्या प्रॉब्लेमचा. मला नव्हतं वाटलं की हा प्रॉब्लेम मला आता पुन्हा एकदा कंटिन्यू होईल. मुक्ता म्हणते, नाही ग बाळा, हा तुझा प्रॉब्लेम नाहीच आहे. तू मला सांग, आजपर्यंत सकाळी उठल्यापासून ते आत्तापर्यंत तुझ्या खाण्यामध्ये काही वेगळं आलं होतं का? कारण डॉक्टर म्हटले ना की कदाचित खाण्यात काही वेगळं आलं असेल तरी सुद्धा हे होऊ शकतं. जर खाण्यात काही वेगळं आलं असेल तर तू मला सांग बरं, म्हणजे आपण ते खाणं कदाचित अवॉइड करायला पाहिजे, त्याच्यामुळे सुद्धा तुला चक्कर येण्याची शक्यता आहे. यावर ती कोमल म्हणते, नाही ग वहिनी, मी बाहेरचं असं किंवा असं वेगळं काही असं काहीच खाल्लेलं नाहीये, घरगुती आपलं जेवण फक्त मी जेवलेले होते, बाकी काहीच नाही. मुक्ता म्हणते, ठीक आहे, तू डोक्याला जास्त स्ट्रेस घेऊ नकोस. यावरती आता इकडे कोमलचा बांध फुटतो आणि कोमल म्हणते, माझ्यासोबत हे ना नेहमीच होतं. म्हणजे तुला माहितीये का वहिनी, मी शाळेमध्ये असताना सुद्धा मला अशा फिट्स यायच्या आणि त्यामुळे त्यामुळे कधीही ॲन्युअल फंक्शन असायचं, कोणता डान्स परफॉर्मन्स असायचा तर मला सगळ्यात मागे ठेवलं जायचं, मला मागे ठेवलं जायचं आणि त्यामुळे त्यामुळे मला सांगितलं जायचं की जर तुला फिट्स आली, तुला चक्कर आली तर पटकन इथल्या इथे मागून तुला विंगेमध्ये नेता येईल, पण जर पुढे असलीस तर सगळ्यांच्या समोर हे घडलं तर मात्र प्रॉब्लेम होऊ शकतो, असं मला सांगितलं असतं, असं मला सांगतात आणि म्हणून मला मागे ठेवलं जायचं. असं म्हणत आपल्या मनाची व्यथा आता इकडे बिचारी कोमल सांगत असते आणि कोमल सांगते, लहानपणीचा हा आजार मला अशा पद्धतीने त्रास देईल असं मला खरंच वाटलं नव्हतं. त्यावरती मग मात्र सागर आता म्हणतो, कोमल वेड लागले का तुला? अगं हाच मुलगा तुझ्या लायकीचा नव्हता, तुझ्याशी लग्न करण्याची त्याची अजिबात लायकी नव्हती. तू विचार करू नको, अशा शंभर मुलांची तुझ्यासमोर मी लाईन उभी राहीन आणि ती शंभर मुलं तुला होकार देतील, मग तुझ्यावर डिपेंड असेल की तू होकार कुणाला द्यायचा आणि कुणाला नाही. असं म्हणत बिचारा सागर आपल्या बहिणीसाठी जे काही करता येत असेल ते साम दाम दंडभेद वापरून सगळं करण्याची तयारी दाखवतो आणि इकडे इंद्राच्या डोळ्यामध्ये टचकन पाणी येतं आणि तोपर्यंत सागर आता तिला समजवायला लागतो, हे बघ, या जगामध्ये अशक्य असते तुझ्या भावासाठी कोणतीही गोष्ट नाहीये.
मी अशक्य ही गोष्ट शक्य करून दाखवेन आणि तुझं लग्न याच्यापेक्षा जास्त मोठ्या माणसासोबत धूमधडाक्यात लावेन, कळतंय का? हे एका भावाचं वचन आहे. असं म्हणत अर्जुन इकडे आता कोमलला समजवत असतो आणि कोमलला या सगळ्यामध्ये तुला मी खूप चांगला नवरा शोधेन असं वचन देतो. मुक्ता सुद्धा सांगायला लागते, कोमल हे बघ, कोणतीही गोष्टी ही काही शेवट नसतो ना, नव्याची सुरुवात सुद्धा असू शकते की, असं म्हणत आता इकडे सगळेच जण कोमलला समजवत असतात. स्वाती सांगते हो, आणि काय माहिती कदाचित हा मुलगा तुझ्याच लायकीचा नसेल आणि त्यामुळे देवबाप्पाने हे सगळं घडवून आणलं असेल, असं म्हणत कोमलला शांत केलं जातं. कोमलला कॉफी दिली जाते आणि तिच्या मनातील सगळे निगेटिव्ह विचार काढण्याचा सर्वतोपरी कोळी कुटुंबीय प्रयत्न करत असतं. सावनी मात्र या सगळ्यामध्ये तटस्थ उभी असते आणि कधी एकदा या सगळ्यामध्ये आता हे ड्रामा घडतोय आणि माझा प्लॅन यशस्वी होतोय असा विचार करत असते. आणि तोपर्यंत बेल वाजते. बेल वाजते आणि बाजूच्या बायका आता आलेल्या असतात. काय झालं? कोमलला पाहायला मुलगा आला होता ना, काय घडलं? बरी आहे ना कोमल? कोमल का अशी अस्वस्थ बसले? नक्की काय झालंय? असं म्हणत बारा पंचायती करत आता त्या बायका तिकडे येतात आणि ती एक बाई सांगायला लागते, अहो काय सांगू, म्हणजे तुमच्या घरातून जे पाहुणे बाहेर पडलेत ना ते पाहुणे वेड्यासारखंच काहीतरी बडबडत बाहेर पडलेत. अहो म्हणून तर आम्हाला कळलं ना की कोमलला बघायला माणसं येत आहेत आणि ती रागारागात निघून चाललेत. असं काय घडलं तुमच्याकडे की बघायला आलेला मुलगा सुद्धा रागारागात निघून गेला? सांगा सांगा, असं म्हणत आता मात्र मुद्दाम घराच्या डोकं म्हणजे लोकांच्या घरामध्ये डोकवून बघायचं, आपलं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं बघायचं वाकून, अशी वृत्ती असलेल्या या माणसांना आता मात्र मुक्ता चांगली धडा शिकवणार असते. त्यातच ती बाई सांगायला लागते, तुम्हाला माहिती आहे का, अहो ते दोघं जण इथे कॉरिडॉरमध्ये बोलत होते की ही असली मुलगी आपल्या आयुष्यात येण्यापेक्षा बरं झालं लवकरच आपल्याला सावधानता बाळगता आली, लवकरच हिचं सत्य समोर आलं. आणि दुसरी बाई सांगते, हो तर अहो ते कॉरिडॉरमध्ये दोघं जण कोमलबद्दल नको नको ते काय काय बोलत होते. म्हणजे आता ते सांगत होते की कोमलला फिट्स येतात आणि या लोकांनी आपल्यापासून ही गोष्ट लपवून ठेवली. पण तुम्हाला माहितीये का त्यावेळेला सावनी आली, सावनी आली आणि त्या दोघांनाही चांगलंच झापलं. आमच्या कोमलला फिट आली म्हणून काय झालं, तुम्ही तिच्यावरती घाणेरडे आरोप नाही करू शकत ना. हे बघा तिला काही रेग्युलरली फिट्स येत नाहीत, तुमचा काहीतरी गैरसमज झालाय आणि खबरदार खबरदार या सगळ्यावरती पुन्हा तुम्ही कोमलवरती ताशेरे ओढलेत तर, कोमलच्याबद्दल अफवा पसरवण्याचा प्रयत्न केलात तर, मुलगी आहे ती, तिचं अजून लग्न व्हायचंय आणि वेड्यासारखं काहीतरी बडबडत जाऊ नका, असं म्हणत आता वेड्यासारखं बडबडू नका त्या मुलाच्या आई वडिलांना सांगणारी सावनी अख्ख्या शांती निवास या सगळ्या परिसरामध्ये मोठ्या मोठ्याने बोंबलून कोमलचं लग्न मोडलंय, कोमलचं लग्न मोडलंय हे सांगते. हे तिला कळत नसतं किंवा कळत असतं पण ती हे मुद्दाम करत असते. आणि हे सगळं त्या बायका येऊन घरी सांगतात आणि सावनीने बाजू घेतलेली सुद्धा कळते. त्यावरती आता मात्र त्या बायका म्हणतात, नक्की काय झालंय तुमच्या घरामध्ये? आज बघण्याचा प्रोग्राम होता ना, मग नवरा मुलाचे म्हणजे नवऱ्या मुलाचे आई वडील असे रागारागात का बोलले की ही मुलगी योग्यतेची नाही आहे? काय झालंय नक्की कोमलला? आणि खरं सांगू का तर इतकं चांगलं स्थळ आहे ना, त्या स्थळाने नकार दिला ना म्हणून खरंच खरंच आम्हाला खूपच वाईट वाटते असं म्हणत आगी आता आगीत तेल होतं, जखमेवरती मीठ चोळत जे काही करता येईल ते सगळं आता त्या बायका करत असतात. पण मुक्ता कुठली गप्प बसायला, मुक्ता पण सडेतोड उत्तर देण्यामध्ये एक्सपर्टच असते. मुक्ता सांगते बरं झालं बरं झालं त्या माणसांनी नकार दिला, आणि ती माणसं कोण नकार देणार, आम्ही आम्हीच त्या माणसांना नकार देतोय. म्हणजे मला तर इतका आनंद झालेला आहे ना, मी आता खीर करायला ठेवणार आहे, कि किचनमध्ये जाऊन आता खीर करणार आहे आणि आता ग इकडे देवीला नैवेद्य दाखवणार आहे. या असल्या असल्या माणसांपासून आमच्या कोमलची सुटका झाली या कारणासाठी मीच देवी आईचे आभार मानणार आहे आणि तुम्हाला सुद्धा तुमचं तोंड गोड करणार आहे. म्हणजे कसं आहे ना, आमच्यासाठी कोमलचं लग्न मोडलं, ही अशी जी स्वार्थी अप्पलपोटी माणसं आहेत ती कोमलच्या आयुष्यातून निघून गेली, हे सगळं खूप महत्त्वाचं आहे आणि यासाठी यासाठी तुम्ही पण पेढा खा असं म्हणत चिडलेली आता मात्र मुक्ता या सगळ्यामध्ये या बायकांचं पण तोंड बंद करते आणि आता सावनीचं पण तोंड बंद करते, त्या बायकांना पेढा देते. आणि बरं झालं आमच्या कोमलचं लग्न मोडलं, ते लग्नानंतर समजलं असतं की ही माणसं अशी आहेत तर ते बरं झालं असं म्हणत ती खूपच स्वतःशी आता चिडलेली असते आणि त्या बायकांना सगळा राग काढत असते. मुक्ताचं हे वागणं बघून इंद्रा, सागर, स्वाती यांना खूप छान वाटतं की या सगळ्यामध्ये सडेतोड उत्तर देऊन मुक्तानी शेजाऱ्यांना परत पाठवलेलं असतं. त्यावरती स्वाती म्हणते बरं झालं मुक्ता, तू यांचं चांगलंच खरडपट्टी काढलीस, नाहीतर या बायका इथे येऊन सारखं सारखं काहीतरी बडबड करत बसल्या होत्या आणि असं एकाचं दोन दोनाचं तीन करत त्यांनी एवढा इश्यू केला असता. बरं झालं मुक्ता तू यांना पुरून उरलीस असं म्हणत स्वाती इंद्रा दोघी जणी मुक्ताचं कौतुक करतात आणि आता इकडे मुक्ता किचनमध्ये काम करण्यासाठी निघून जाते. तोपर्यंत इकडे आता मिहिकाने जुने सगळे अल्बम पाहायला काढलेले असतात. त्या जुन्या अल्बममध्ये मुक्ताचे फोटो, मुक्तासोबतच्या आठवणी हे सगळं सगळं तिला आता आठवत असतं आणि आता ती फ्लॅशबॅकमध्ये जाते. मुक्ताने खूप सुंदर ड्रेस आणलेला असतो आणि ती मिहिकासोबत तो फ्लॉन्ट करत असते. मिहिकाला दाखवत असते की बघ किती सुंदर ड्रेस मला मिळालेला आहे, किती सुंदर ड्रेस मी घेऊन आलेली आहे. यावरती मिहिका तिला सांगते, अगं ताई तू कितीही सुंदर ड्रेस आणलास ना तरीसुद्धा तुला ना ड्रेस इतका छान वाटत नाहीये. मी सांगू का तुला खरं तर साडी खूप छान दिसते, साडीमध्ये तू खूपच सुंदर दिसतेस, त्यामुळे त्यामुळे हा ड्रेस तू मला देऊन टाक. यावरती मुक्ता म्हणते तुला जर का हा ड्रेस हवा आहे तर यासाठी तुला कोणतंही एक्सप्लेनेशन द्यायची काही गरज नाहीये, तुला हा ड्रेस हवे तू हा ड्रेस ठेवून घे, मी काय मी घेईन दुसरा, आणि जे माझं आहे ना ते सगळं सगळं तुझं आहे बाळा, तू फक्त बोलायचं असं म्हणत मुक्ता लगेचच आनंदाने आपल्यासाठी आणलेला ड्रेस ताबडतोब तिला देऊन टाकते आणि या सगळ्या आठवणी मिहिकाला आठवत असतात आणि मिहिका जुने सगळे फोटो बघत रडत असते. तिला या सगळ्यामध्ये कधी एकदा मुक्ताला भेटतोय, कधी एकदा आपल्या मनातली गोष्ट सांगतोय, कधी मुक्ता माफ करून आपल्याला पुन्हा सुभेदार घरात नेते असं झालेलं असलं तरी तिच्यासमोर सोल्युशन असं काहीच नसतं. समोर असतो तो फक्त अंधकार. आणि त्यामुळे मिहिका विचार करते, नाही ताई, काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता तुला मी भेटणार, माझी अवस्था सांगणार, कोणत्या परिस्थितीमध्ये मी हे सगळं केलंय हे सुद्धा तुला सांगणार, असं म्हणत मिहिका आता स्वतःशीच बोलत असते. त्यानंतर मग मिहिका असंच काहीतरी करता करता ती आता फळं कापून घेते आणि फळं खायला लागते. तोपर्यंत इकडे आता येतो तो म्हणजे हर्षवर्धन. हर्षवर्धन येतो आणि तो मिहिकाला काही फळं खाताना पाहतो. त्याच वेळेला इकडे आता कॉनकॉन मीटिंग जी सागर अटेंड करणार असतो ती मीटिंग मिहीरने अटेंड केलेली असते आणि त्याचे सगळे अपडेट देण्यासाठी तो सागरला कॉल करतो. सागरला कॉल करून तो सांगतो, हॅलो दादूस, आत्ता जस्ट आत्ता जस्ट कॉनकॉन मीटिंग उरकलेली आहे आणि ही कॉनकॉन मीटिंग उरकून मी तुला कॉल केलाय. क्लायंट खूप खुश आहेत, त्यांना तर आपल्यासोबत डील करायचं आहे, पण आता प्रश्न आहे आपला आपला त्यांच्यासोबत आता मात्र डील करण्यामध्ये इंटरेस्ट आहे नाही आहे हे आपण कळवायचं आहे. यावरती सागर लगेचच पॅनिक होतो आणि कुठेतरी त्याच्या डोक्यामध्ये परिणाम झालेला असतो की या सगळ्यामध्ये कोमलला फिट्स येते, कोमलसोबत कोणी लग्न करणार नाहीये. मग आता तो म्हणतो, अरे एक काम कर, त्या क्लायंटला लगेच कॉल कर आणि त्यांना कॉल करून सांग की त्यांचं लग्न झालेलं नाहीये ना, तर त्यांच्यासाठी एक मुलगी आहे आणि जर का तुम्हाला आमच्या कंपनीसोबतचं हे कॉन्ट्रॅक्ट हवं असेल किंवा आमच्या कंपनीसोबत हे कॉन्ट्रॅक्ट शंभर टक्के करायचं असेल तर तुम्हाला माझ्या बहिणीसोबत लग्न करायला लागेल. आता मात्र इकडे खूप धक्का बसतो मिहीरला. मिहीर म्हणतो, दादूस काही झालंय का तिकडे? अरे अचानकपणे ह्या अशा काय गोष्टी करतोयस? तू त्या क्लायंटला भेटला नाहीयेस, त्या क्लायंटबद्दल काहीही माहीत नाहीये आणि तू डायरेक्ट कोमलचं लग्न? अरे आज तर कोमलला पाहायला मुलगा येणार होता ना, तिकडे काही घडलंय का? दादूस काय झालंय सांग ना मला, असं म्हणत इकडे आता मिहीर खूप हट्टाला पेटलेला असतो. काय झालंय त्याला काही कळत नसतं आणि त्याच वेळेला मुक्ता फोन काढून घेते. मुक्ता फोन काढून घेते, त्यावरती मिहीर म्हणतो, सॉरी वहिनी. अगं पण दादा असं का बोलतोय? यावरती मुक्ता म्हणते, मिहीर तू का सॉरी म्हणशील? कारण काय तुझं सॉरी म्हणायचं? सॉरी सॉरी कोणी म्हणायला पाहिजे तर या सगळ्यामध्ये सागरने म्हणायला पाहिजे ना. तुमचं काय चाललंय? मी तुला नंतर कॉल करते बरं का. यावरती मिहीर म्हणतो, पण मुक्तावहिनी झालंय तरी काय? दादूस असं का बोलतोय डायरेक्ट कोमलच्या लग्नाबद्दलचं? यावरती मुक्ता म्हणते, मी तुला भेटले ना की सगळ्या सगळ्या गोष्टी मी तुला सांगते बरं का, आत्ता मी फोन ठेवू? असं म्हणत मुक्ता आता फोन ठेवते. मुक्ता फोन ठेवल्यावरती सागरला म्हणते, काय चाललंय? म्हणजे तुम्ही बहिणीच्या लग्नाचा सौदा करताय?
त्याच्यासोबत कॉन्ट्रॅक्ट फायनल करण्यासाठी माझ्या बहिणीसोबत लग्न करा. आणि अशी काय उणीव आहे तुमच्या बहिणीमध्ये की तुम्ही असं ऐऱ्या कुणाशीही कोमलचं लग्न लावायला निघालात? सागर म्हणतो, मला मी काय करतोय किंवा काय करायला पाहिजे यातलं काही काही कळत नाहीये, पण मला इतकं कळतं की माझी बहीण यापेक्षा खूप बेटर डिझर्व करते. या सगळ्यामध्ये तिच्या आयुष्यामध्ये कुणीतरी योग्य तो लाईफ पार्टनर आवश्यक आहे आणि त्यासाठी मी हे सगळं करतोय. यावरती मुक्ता म्हणते, आणि तुम्हाला वाटलं की आज जो मुलगा आला होता तो योग्य लाईफ पार्टनर आहे. आपण बघितलं ना त्याच्या आई वडिलांचं रूड बिहेवियर. बरं झालं उलट मी म्हणते की आपल्या लग्नाच्या आधी हे सगळं समजलं. लग्न झाल्यानंतर जर का हे समजलं असतं तर काय घडलं असतं, कळतंय का तुम्हाला? असं म्हणत मुक्ता इकडे सागरला समजवत असते आणि ती सांगते, आपल्या कोमलमध्ये फार काही उणीव नाहीच आहे. अहो एक गोष्ट घडली म्हणून लगेच तुम्ही काय तिचं लग्न असं लावून देणार नाही. नाही सागर, तुमचं जरा अति होतंय हा, घाई गडबडीमध्ये तुम्ही वेगळाच निर्णय घेताय. असं म्हणत इकडे आता मुक्ता सागरला समजवत असते आणि या सगळ्यामध्ये मुक्ता जे काही बोलते ते सागरला कुठेतरी समजत असतं. आपण वेडेपणा करत क्लायंट, ज्या क्लायंटला आपण भेटलो नाही त्या क्लायंट सोबत लावायला लग्न लग्न आपल्या कोमलचं, हे त्याला पटतं. तोपर्यंत इकडे आता मिहिका फोटो बघता बघता छानपैकी फ्रुट्स खायला लागते. तिने आता घरच्या नोकराला फ्रुट्स कापून आणायला सांगितलेले असतात आणि फोटो बघत एक एक फ्रूट ती खात असते. त्याच वेळेला तिकडे हर्षवर्धन येतो. हर्षवर्धन तिची प्लेट पाहतो प्लेट पाहतो आणि हर्षवर्धनच्या डोक्यामध्ये आता मात्र एक विचार येतो. मग आणि तो बघतो तर प्लेटमध्ये असतंय अननस, संत्र आणि पपई. आता थोडंसं त्याला डाऊट येतो आणि तो विचार करतो, हे काय, मिहिका तर प्रेग्नंट आहे. जर मिहिका प्रेग्नंट आहे तर या सगळ्यामध्ये मिहिकाने पपई आणि अननस ही दोन फळं खाणं खूपच रिस्की आहे आणि ती काय करतीये, ही फळं खाते. त्या दिवशी ज्या वेळेला घरामध्ये ही फळं आणण्याची गोष्ट चालली होती, मी जस्ट म्हटलं होतं की ही फळं आपण आणूया का, त्यावेळेला किती चिडली होती मिहिका माझ्यावरती. नुसतं ह्या फळांचं नाव घेतल्यावरती मिहिका इतकी चिडली होती आणि तिला माहिती असत होतं की ह्या सगळ्यामध्ये म्हणजे या सगळ्यामध्ये प्रेग्नंट बायका ही असली फळं खात नाहीयेत. म्हणजे काय चाललंय नक्की हिच्या मनामध्ये? हर्ष मनामध्ये पहिल्यांदा पहिल्यांदा शंकेची पाल चुकचुकते आणि तो तिकडेच पाहत बसतो. तोपर्यंत तो विचार करतो, खरंच का, म्हणजे ही प्रेग्नंट नसेल का, नक्की काय असेल? आता त्याला काहीच कळत नसतं की या सगळ्यामध्ये गोष्टी काय करतायत किंवा काय घडतंय हे त्याला कळत नसतं आणि त्यामुळे त्यामुळे तो आता विचार करतो, काहीही झालं तरी सुद्धा याचा मला शोध घ्यायलाच पाहिजे. आणि त्यानंतर तो मिहिकाकडे येतो. मिहिकाकडे आल्यावरती तो आता मिहिकाला बोलायला लागतो, काय चाललंय मिहिका तुझं? यावरती आता मात्र मिहिका म्हणते, काय झालं? त्यावरती आता इकडे तो म्हणतो, हे काय, त्या दिवशी ज्या वेळेला मी फळं आणण्याच्या गोष्टी केल्या, म्हणजे मी अननस आणि आता पा पायनॅपल हे दोन गोष्टी आणायला लागलो, म्हणजे पपई आणि अननस आणायला लागलो, त्यावेळेला तू चिडलीस, तू माझ्यावरती इतकी रागवलीस आणि म्हटलीस की प्रेग्नंट बायका ही असली फळं खात नाहीत. म्हणजे तुला माहिती होतं की प्रेग्नंट बायका ही फळं खात नाहीत, मग तू मग तू आत्ता ही फळं कशी काय खातेस? आता मात्र या सगळ्यामध्ये मिहिका गडबडते, मिहिका अडकते आणि ह्याला काय उत्तर देऊ, आता काय उत्तर देऊ हे तिला कळत नाही, म्हणून आता रडण्याचं ती नाटक करते. अरे बापरे, हे काय घडलं माझ्याकडून, माझ्याकडून हे कसं घडलं, मी इतकी हलगर्जीपणा कसं करायला लागले? आ मला वाटतंय आपल्या स्टाफने ही फळं कापून माझ्यासमोर आणली आणि मी न बघता खात होते. इतकी कशी मूर्ख मी, इतकी कशी वेडी मी, असं म्हणत मिहिका आता ॲक्टिंग सुरू करते. आणि नाही नाही, हे काय केलं मी, माझ्या बाळाला काही झालं नसेल ना, काय घडलं माझ्या हातून, असं म्हणत मिहिका खूपच एक्सायटेड होते आणि आता आपली चुकी लपवण्यासाठी जे काही करता येईल ते सगळं आता ती करत असते. ती रडत असते, ती आरडत असते, ती ओरडत असते आणि ती सांगत असते, नाही नाही मी चुकले, मी कसं असं करू शकले, माझ्या बाळाला काही झालं नसेल ना, मला आता या सगळ्यामध्ये चेक करायला पाहिजे, मला चेक करायला पाहिजे की नक्की काही बाळाला झालेलं नाहीये ना, असं म्हणत ती निघून जाते. ती निघून तर जाते, पण त्यावेळेला इकडे हर्ष विचार करतो, काय वेडी आहे का, वेडी कसली बावळटच ती, तिला साध्या गोष्टी कळतच नाहीयेत, कसं वागावं काय वागावं, मॅच्युरिटी लेवलच नाहीये तर काय, वेड्यासारखी फळं खातीये. पण एवढं मनात विचार आल्यावरती दुसऱ्या क्षणाला त्याचा विचार पलटतो आणि तो विचार करतो, नाही नाही खरंच ही म्हणजे वेडी आहे का, खरंच वेडी आहे की या सगळ्यामध्ये ही नाटकं करतीये, ही प्रेग्नंटच नाहीये आणि मला फक्त फसवण्याचा प्रयत्न करते, असा विचार करत आता त्याला पहिल्यांदा मिहिका प्रेग्नंट आहे किंवा नाही या गोष्टीबद्दल शंका यायला लागते आणि तो आता या गोष्टीचा किंवा या सत्याचा शोध घेण्यासाठी साम दाम दंडभेद हे सगळं वापरायचं ठरवतो. तोपर्यंत इकडे कोमल उदास असते. कोमल आता आपल्या चेअरवरती डायनिंग टेबलवरती बसून अन्न नुसतं चिवडत असते, पण या सगळ्यामध्ये ती आता काही खात नसते, पीत नसते आणि हे सगळं बघून इंद्राला खूप वाईट वाटतं. इंद्रा म्हणते, बघितलंस ना स्वाते, काय माझ्या हसत्या खेळत्या कोमलची अवस्था झाले ग, बघ तरी कशा अवस्थेमधून तिला जावं लागतंय, मला इतकं वाईट वाटतंय ना कोमलबद्दल. कालपर्यंत इतकी हसत खेळत होती, या सगळ्यामध्ये मी ना शेवंताला जाब विचारणार आहे, का असलं स्थळ तिने पाठवलं ग, का असं स्थळ पाठवायची गरज होती, ज्यांनी आपल्या कोमलवरती इतके ताशेरे ओढले, तिचं मन दुखावलं की ती कुणाशी बोलेनाशीच झाली बिचारी, असं म्हणत इंद्रा इकडे आता बोलत असते. तोपर्यंत स्वाती म्हणते, मम्मी तू काळजी करू नकोस, आपण कोमलला या सगळ्यातून बाहेर काढू, या सगळ्यातून तिला बाहेर काढू आणि तिला बरोबर लाईनीवरती आणू, तू काळजी करू नकोस, मुक्ता वहिनी आहे, दादूस आहे, असं म्हटल्यावरती इकडे आता इंद्रा म्हणते, कोमल कोमल तुला नाश्ता देऊ का, तुला कॉफी देऊ का, तुला हे देऊ का, तुला ते देऊ का, जेणेकरून काहीतरी खा बोल. पण कोमल ना कॉफी प्यायला तयार असते ना नाश्ता करायला तयार असते. मग इंद्रा अधिकच अस्वस्थ होते. बघ ग स्वाती, यावर स्वाती म्हणते मम्मी मी एक गोष्ट सांगू का, सारखी सारखी एखादी गोष्ट हायलाईट केली ना की कदाचित त्या गोष्टीला तिला पण जास्त वाटेल. तू सारखं सारखं तिची काळजी घेतलीस, सारखी सारखी तिला बोलायला लागलीस की कोमल कोमल कोमल, तर तिला वाटेल की हे लोक मला सिंपती दाखवतायत. त्यामुळे तू आता हा विषय काढून टाक आणि नॉर्मली तिच्याशी वागायला लाग. तोपर्यंत इकडे आता सावनी येते आणि वागा वागा, तुम्हाला जितकं नॉर्मल वागायचं तितकं वागा, पण मी काही गोष्टी नॉर्मल होऊ देणार नाहीये. या घरामध्ये माझ्या पद्धतीने मी वावरते ना, तुम्हाला सुद्धा मी नॉर्मल वागू देणारच नाहीये. करा तुम्हाला जे करायचं ते करा, असं म्हणत सावनी तिकडे येते आणि आता कोमल तुला काही खायला देऊ का, कोमल तुला काही चहा देऊ का, तुला काही कॉफी देऊ का, असं बोलण्याचा प्रयत्न करत असताना तिकडे मुक्ता येते. मुक्ता आल्यावरती इंद्रा म्हणते काय ग मुक्ता कुठे गेली होतीस आणि हातात काय तुझ्या? मुक्ता म्हणते इकडे ना कॉर्नरवरती मिठाईचं नवीन दुकान झाले, समोरून जात असताना जिलेबीची काय वास येत होता म्हणून म्हटलं चला जिलेब्या घेऊन येऊया. तोपर्यंत लकी येतो आणि तो म्हणतो मला घरामध्ये जिलेबीचा वास येतोय, मला जिलेबीचा वास येतोय, खरंच आपल्या घरामध्ये जिलेबी आले की हा माझा भास आहे? असं म्हटल्यावरती मुक्ता म्हणते भास वगैरे काही नाहीये हा, मी कॉर्नरच्या नवीन मिठाईवाल्याकडून जिलेबी घेऊन आलेली आहे. आणि फ्लॅशबॅकमध्ये जात कट्टू आपल्याला दाखवलं जातं की निघताना मुक्ता इकडे सांगायला आलेली असते की कोमलला काय आवडतं स्वीट ते मी आणती आहे. यावरती तिला सांगितलेलं असतं की जिलेबी आवडते आणि म्हणून मुक्ता जिलेबी आणण्यासाठी गेलेली असते. आणि इकडे आता ती इंद्राला इशारा करते काळजी करू नका कोमलसाठी जिलेबी आहे. मग ती कोमलला म्हणते कोमल कोमल लवकर ये, मस्तपैकी जिलेबी खा. आणि त्याच वेळेला तोच मुलगा ज्या मुलाचे आई वडील पाहून गेलेले असतात तो मुलगा घरी येतो. त्याला पाहिल्यावरती सागरचा रागाचा पारा चढतो आणि तू इथे का आलास? आई वडिलांनी जो अपमान केलाय तो अपमान पुरेसा नाहीये का? यावर तो मुलगा म्हणतो हे बघा मी फोनवरती ज्या वेळेला व्हिडिओ कॉलवरती कोमलला पाहिलं, कोमल मला तेव्हाच पसंत होती आणि म्हणून मला कोमलसोबत लग्न करायचं आहे, असं म्हणत तो आता मोठा गौप्यस्फोट करतो. बाहेर आल्यावरती इकडे आता त्याला येऊन सावनी भेटते. सावनी म्हणते तुमचं पहिलं लग्न झालंय मला माहिती आहे, तरी सुद्धा तुम्ही हे लग्न करावं अशी माझी इच्छा आहे. यावरती तो म्हणतो हे काय, तुम्ही त्याच घरात राहून त्याच घरच्यांचं वाईट करताय का? यावरती सावनी सांगते हे बघा वाईट चांगलं सोडा, तुमच्या भल्याचा विचार करा, मी तुमच्या बाजूने साथ द्यायला तयार आहे. आता हे सगळं पाहण्यासाठी तोपर्यंत तिकडे मुक्ता येते आणि सावनी आणि त्या मुलाला बोलताना पाहते आणि मग मुक्ताला संशय येतो.